नवरात्रोत्सव सुरू झालाय आणि त्यामुळे सगळीकडेच भक्तिभावाचं वातावरण पाहायला मिळतंय. नवरात्रीचे 9 दिवस अनेक जण उपवास करत असतात. याच पार्श्वभूमीवर पंढरपुरातील युरोकिड्स या शाळेतील विद्यार्थ्यांनी पंढरपुरात येणाऱ्या भक्तांना उपवासाचं साहित्य वाटप केलंय. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ही भावना या चिमुकल्या मुलांमध्ये रुजावी यासाठी युरोकिड्स अंतर्गत दान उत्सव हा उपक्रम काल चंद्रभागेच्या घाटावर राबवण्यात आला. या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसादही मिळालाय. विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. युरोकिड्सच्या मुख्याध्यापिका अंकिता बाड व शिक्षिका ज्योती वाघमाले, मोहिनी जाधव, मोहिनी कोंडुभैरी, कोमल शिंदे, पूजा पाटील, गौरी बुधाळ, श्रुती जाधव उपस्थित होत्या. पंढरपुरात लाखो भाविक येत असतात. त्यातील अनेक भाविक हे गरीब असतात. त्यांना जर अशा प्रकारे मदत झाली तर ते पंढरपुरातून समाधानाने घरी जातील. असे उपक्रम जर प्रत्येक शाळेने राबवले तर विद्यार्थ्यांना समाजातली त्यांची भूमिका अधिक स्पष्ट होईल. मात्र सध्या युरोकिड्सच्या या विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होताना दिसतंय.